नमस्कार. पावसाळ्यात व थंडीमध्ये बऱ्याच वेळा सर्दी खोकल्यासारखे आजार वाढतात. अशा वेळी आलेपाक खाल्ल्यावर त्याचा चांगला परिणाम दिसून येतो. शिवाय लहान मुलेही आलेपाक सहज खाऊ शकतात. अशा कफनाशक, अग्निदीपक, पाचक असे औषधी गुणधर्म असलेल्या आलेपाकची रेसिपी परफेक्ट प्रमाणात आपण आज पाहूया. व्हिडिओत सांगितलेल्या प्रमाण व कृती वापरून जर तुम्ही आलेपाक केलात तर अगदी महिनाभर आलेपाक छान टिकतो आणि विक्रीसाठीही तुम्ही अशा प्रकारे आलेपाक करू शकता. आलेपाक बनवण्यासाठी इथे मी पाव किलो इतकं आलं घेतलं आहे. आलं घेताना आपल्याला ते अगदी जून घ्यायचं नाहीये. जून आलं असेल तर त्याला धागे जास्त असतात व अगदी कोवळं आलं असेल तर त्याला तिखटपणा खूपच कमी असतो, म्हणून मध्यम स्वरूपाचं आलं निवडावं. आता हे आलं चांगलं 3-4 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. आल्याला लागलेली माती स्वच्छ धुवून घेऊया. आलं व्यवस्थित कोरडं करून घेऊया. आता आपण आल्याची साल काढून घेऊया. साल काढण्यासाठी तुम्ही पिलर किंवा सुरीचा वापर करू शकता. आलं नवीन असल्यामुळे साल अगदी पातळ आहे व सुरीने मी पटपट काढता येत आहे. अशा प्रकारे सर्व आल्याची सालं आपण काढून घेऊया. आता हे आलं आपण बारीक बारीक तुकडे त्याचे करून घेऊया. एक आलं तुम्हाला मी कापून दाखवते बघा. आलं नवीन असल्यामुळे त्याला जास्त धागे दिसत नाहीयेत. आलेपाक बनवण्यासाठी अशा प्रकारे नवीन आलं वापरायचं, जेणेकरून आलेपाकमध्ये जास्त धागे दिसत नाहीत व आलेपाक खाताना हे धागे आपल्याला लागत नाहीत. या आल्याचे सर्व आल्याचे मी असे अशा प्रकारे छोटे छोटे तुकडे करून घेत आहे. बघू शकता खूपच कमी आपल्याला धागे दिसत आहेत. जून आलं असेल तर आपल्याला खूप धागे धागे त्याचे दाताखाली येतात, त्यामुळे शक्यतो आलेपाकसाठी असंच आलं निवडावं. मी हे मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घेणार आहे. तुम्ही किसून घेतलं तरीही चालेल. त्याची बारीक अशी पेस्ट करून घेऊया मिक्सरच्या भांड्यामध्ये. बघा अशा प्रकारे बारीक पेस्ट करून घेऊया. 2 बॅचमध्येही मी आलं बारीक करणार आहे. इथे मी वाटी आणि वजनी दोन्ही प्रमाण सांगते आहे. तर एक वाटी भरून आल्याचा किस झालेला आहे, त्याच्यासाठी 2 वाट्या इतकी साखर लागलेली आहे. वजनी प्रमाणामध्ये जर पाव किलो आलं असेल तर अर्धा किलो इतकी साखर घ्यायची. इतकी साखर जर तुम्ही घेतली तर आलेपाक छान कुटकुटीत होतो व जास्त वेळ टिकतो. तर साखरेचं प्रमाण कमी झालं तर मात्र त्याला लवकर बुरशी लागू शकते.
थोडंसं कढईमध्ये 1 चमचा तूप घेऊया व किसलेलं आलं सर्व घालून घेऊया. तर या किसलेल्या आल्यामध्ये आपण 2 वाट्या जितकी साखर घेतली होती तेवढी सर्व आपल्याला वापरायची आहे. आलेपाकमध्ये साखर हे प्रिझर्वेटिव्हचं सुद्धा काम करतं, त्यामुळे 2 वाट्या किंवा अर्धा किलो, पाव किलोसाठी अर्धा किलो साखर ही लागतेच. या प्रमाणामध्ये जर तुम्ही आलेपाक केला तर अगदी बाजारसारखा तयार होतो आणि महिनाभर अगदी टिकतो. त्यामुळे थंडी आणि पावसाळ्याच्या दिवसामध्ये आपण अशा प्रकारे लहान मुलांसाठी किंवा म्हाताऱ्या माणसांसाठी करून ठेवू शकतो. साखर टाकल्यावरती मिश्रण थोडं पातळ होतं. मोठा गॅस करून आपण सतत मिश्रण ढवळत राहायचे. आलं हे स्वभावाने उष्ण असल्यामुळे स्त्रीच्या प्रसूतीनंतर म्हणजे डिलिव्हरीनंतर सुद्धा स्त्रीला हे आलेपाक दिलं जातं. म्हणजे आल्याचा रस देण्याऐवजी जर डिलिव्हरी झालेल्या स्त्रीने आलेपाक खाल्ला तर ते तिच्या प्रकृतीसाठी चांगलं असतं. इथे मी तूप लावून ट्रे तयार केलेला आहे. तर मिश्रण आपलं होत आलेलं आहे. बघा, तळाला साखर अशी दिसत आहे. मिश्रण सुकत आलेलं आहे. आता गॅस बंद करायचा आहे. खूप जास्त ह्याच्यापेक्षा आपल्याला जास्त घट्ट करायचं नाहीये. लगेच गॅस बंद करायचा आहे. जरी तुम्हाला हे पातळ वाटत असलं तरी ते मिश्रण व्यवस्थित सेट होतं. याच्यापेक्षा जर आपण घट्ट केलं तर ते लगेच सुकतं आणि आपल्याला ते सेट करता येत नाही, वड्या करता येत नाहीत. त्यामुळे जरी तुम्हाला हे पातळ वाटत असलं तरी हे योग्य आहे. आता सर्व ट्रेमध्ये मिश्रण काढून घेऊया. पटापट चमच्याने हलवायचं आहे. मिश्रण थंड लवकर होतं आणि त्यामुळे इथे आपण एखाद्या पेल्याला किंवा वाटीला तूप लावून हे ट्रेमध्ये स्प्रेड करू शकतो. इथे मला पेल्यापेक्षा स्पॅच्युलाने करायला बरं पडलं म्हणून मी स्पॅच्युला घेतला आहे. सगळीकडे एकसारख्या प्रमाणामध्ये आलेपाक थापून झालेला आहे.
तर थोडा कोमट असतानाच त्याच्या आपण लगेच वड्या पाडून घेऊया. सेट झाल्यानंतर आपण जर सुरीने वडा पाडायला गेलो तर त्याचा कुस्कर होतो, त्यामुळे सुरुवातीलाच आपण त्याला कट मारून घेऊया. आपल्याला हव्या त्या आकारामध्ये मारू शकतो. शक्यतो आलेपाक हा लहान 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 तुकड्यामध्येच करायचा आहे, कारण की लहान मुलांना किंवा तो तिखट असतो, त्यामुळे खाताना छोटे छोटे पीस खायला बरं पडतं. बघा, अगदी छान टेक्स्चर आलेला आहे, कुठेही धागे जास्त दिसत नाहीयेत. अगदी खुटखुटीत असा आलेपाक आपला तयार झालेला आहे आणि अगदी परफेक्ट प्रमाणामध्ये झालेला आहे आणि अगदी महिनाभर टिकेल असा हा आलेपाक आहे. तुम्ही या थंडीमध्ये नक्की करून बघा. जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.